नमस्कार मित्रांनो, राजकारणात मोठी उलथपालथ होणार. ठाकरे शरद पवार भाजप सोबत जाणार तर शिंदे अजितदादा काय करणार? काय आहे ही बातमी आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. माजी राज्यमंत्री बच्चू कडू यांनी मोठा दावा केला आहे. त्यांच्या या दाव्याने राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलं आहे. देशात जी काही मोठी राजकीय उलथपालथ होणार आहे ती शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्या बाबत आहेत. शरद पवार आणि उद्धव ठाकरे हे केंद्रात लवकरच भाजप सोबत जाताना दिसतील असा मोठा दावा बच्चू कडू यांनी केला आहे. बच्चू कडू यांच्या या दाव्यामुळे खळबळ उडाली आहे. ते पुढे बोलताना म्हणाले की ज्या पद्धतीने नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडू हे एक दोन बिल पास करण्यासाठी भाजप सोबत थांबले आहेत, ते गेल्यानंतर सोय सध्या भाजप बघत असून यामध्ये शरद पवारांनी राष्ट्रवादी आणि उद्धव ठाकरे यांचा शिवसेना ठाकरे गट यांच्याकडे असणाऱ्या खासदारांची संख्या पाहता संजय राऊत यांनी केलेलं वक्तव्य देखील हेच दाखवत आहे. पुन्हा आपल्याकडे सत्ता येणार असल्याने कुणी पक्ष सोडून जाऊ नयेत हाच राऊतांचा प्रयत्न आहे असं बच्चू कडू यांनी म्हटलं आहे. यावेळी बोलताना त्यांनी भाजपवर जोरदार टीका केली आहे. एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्याकडून असलेली गरज सध्या भाजपसाठी संपलेली असून भाजपची मोलवानी नीती आहे, त्यामुळे जो त्यांच्यापासून लांब जातो त्यांना ते कापून टाकतात, हीच भाजपची नीती आहे असं बच्चू कडू यांनी म्हटलं आहे. राज्यात झालेल्या सरकारचं भ्रष्ट मार्गाने आल्याने येथील मंत्री उघडपणे भ्रष्टाचाराबाबत बोलत असतील तर त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे असा टोला यावेळी बच्चू कडू यांनी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांना लावला आहे. एकनाथ शिंदे यांच्या नाराजगीबाबत बोलताना जेव्हा मोठे नेते नाराज असतात तेव्हा समजावे की ते अति खुश असतात आणि जेव्हा ते अति खुश असतात तेव्हा ते खूप नाराज असतात असा दावा यावेळेस बच्चू कडू यांनी केला आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.